जय हिंद मित्रांनो, तुमचं स्वागत आहे MG police भरती या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण सरासरीचा भाग क्रमांक 2 बघणार आहोत. भाग क्रमांक 1 तुम्ही बघितला नसेल तर व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईल, तो व्हिडिओ देखील नक्की बघायचा आहे. त्याच्यामध्ये पण आपण एकदम IMP topic cover केलेला आहे. या व्हिडिओमध्ये आपण एकूण 4 टाईप बघणार आहोत मित्रांनो. हे चारीच्या चारी टाईप आहेत ना, एकदम IMP आहेत, म्हणून तुम्ही हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे, जेणेकरून तुम्हाला या प्रश्नांचा फायदा होईल. आणि हे प्रश्न वारंवार भरतीला विचारले जातात मित्रांनो, त्याच्यामुळे आपण हे व्हिडिओ किंवा हे टॉपिक कव्हर केलेलं आहे. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? 5 संख्यांची sarasari 17 आहे, त्यापैकी 4 संख्यांची sarasari 16 आहे, तर पाचवी संख्या कोणती? आपण सर्व टॉपिक आहेत मित्रांनो, चारच्या चार टाईप एका स्टेपने सोडवणार आहोत. sarasari या टॉपिकवरती प्रत्येक टाईपला शॉर्ट ट्रिक आहे, पण आपण शॉर्ट ट्रिक प्रत्येक टाईपचे शॉर्ट ट्रिक लक्षात ठेवू शकत नाही, त्याच्यामुळे आपण एका स्टेपने सर्व प्रश्न सोडवणार आहोत. त्याच्यामुळे तुम्ही व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत नक्की बघायचे, जेणेकरून तुम्हाला या प्रश्नांचा फायदा होईल. तर प्रश्न काय आहे? 5 संख्यांची sarasari 17 आहे, काय करायचं मग? एकूण संख्या किती आहेत? 5, गुणाकारात sarasari किती आहे? 17. त्यापैकी 4 संख्यांची sarasari 16 आहे, काय करायचं? 4 लिहून टाकायचं, गुणाकारात 16, एवढंच करायचं आहे. 17 गुणिले 5 केलं तर 17 5 85, 16 गुणिले 4 केलं तर 16 चौक 64. आता काय करायचं मित्रांनो, यांचा गुणाकार केला ना, उत्तर जे आलेलं आहे ना त्यांचे फक्त वजाबाकी करून टाकायची. मग 85 वजा 64, 5तून 4 गेलं राहिला 1, 8तून 6 गेलं राहिला 2, उत्तर किती आलं मग आपलं 21. 21 हे आपलं फायनल उत्तर आहे मित्रांनो. एकदम सोपं आहे, फक्त दिलेल्या संख्या आणि sarasari यांचा गुणाकार करायचे, आलेल्या उत्तरमधून फक्त वजाबाकी करायचे मित्रांनो, आणि आपलं फायनल उत्तर भेटून जातो. मग फायनल उत्तर किती आहे? 21 हे आपलं फायनल उत्तर आहे. टाईप क्रमांक पहिल्याचा प्रश्न क्रमांक दुसरा, मागच्या टाईपचाच प्रश्न आहे मित्रांनो. आपण एका टॉपिकचे 2 प्रश्न घेतलेले आहेत, जेणेकरून तुम्हाला पण समजायला पाहिजेत. बघा प्रश्न काय मग, 5 संख्यांची sarasari 40 आहे, त्यापैकी पहिल्या 4 संख्यांची sarasari 35 आहे, तर पाचवी संख्या कोणती? मागच्या प्रश्नाप्रमाणे सोडवायचे मित्रांनो. संख्या किती आहेत? 5. 5 लिहून टाकायचा, गुणाकारात sarasari किती दिली आहे मग 40, 40 लिहून टाकायचं. ज्यांचा गुणाकार केला 4 5 20 होतात, परत हा शून्य जसं तसं लिहून टाकायचं इथं.
नंतरचा स्टेटमेंट काय आहे? 4 संख्यांची सरासरी 35 आहे. 4 गुणाकारात 35, यांचा गुणाकार केला 35 गुणाकारात 4, 4 पंचे 20, 2 हातच्याला 4 त्रिक 12 आणि 2 14. उत्तर किती आला मग? 140, बरोबर. यांची वजाबाकी करायची आहे फक्त, आपल्याला उत्तर भेटून जातं. शून्यातून 0 गेला 0, शून्यातून 4 जात नाही, इथून घेतला 1, इथे संख्या तयार झाली 10, 10तून 4 गेले किती राहिले 6, एकातून 1 गेला 0. उत्तर किती आला मग आपलं फायनल 60. एकदम सोपा मित्रांनो, काहीच करायची गरज नाही, फक्त तुम्हाला गुणाकार आणि वजाबाकी करायची. या स्टेपने आपण सर्व प्रश्न सोडवणार आहोत मित्रांनो, या स्टेपने आपण सर्व प्रश्न सोडवणार आहोत. माझ्याकडे प्रत्येक टाईपला शॉर्ट ट्रिक आहे मित्रांनो, पण प्रत्येक टाईपचं तुम्ही जर शॉर्ट ट्रिक लक्षात ठेवायला गेलं तर अवघड आहे. त्याच्यामुळे आपण फक्त एका स्टेपने सर्व प्रश्न कव्हर केले आहेत. फक्त गुणाकार आणि वजाबाकी करायचे, बस, तुमचा एक मार्क फिक्स. जाऊया टाईप क्रमांक 2 कडे. टाईप क्रमांक 2 बघा. एका वर्गात 10 विद्यार्थी असून त्यांचे सरासरी वय 20 वर्ष आहे. वर्गात शिक्षक आल्यास सरासरी वय 1ने वाढते, तर शिक्षकाचे वय किती? मागच्या टाईपप्रमाणे सोडवायचे आहे. वर्गात एकूण किती विद्यार्थी आहेत मग? 10. 10 लिहून टाकायचे गुणाकारात. त्यांचे सरासरी वय किती आहे? 20 वर्ष आहे. 20 लिहून टाकायचे इथं. यांचा गुणाकार केला 20 गुणिले 10, उत्तर राहतो, उत्तर आला आपला 200, बरोबर. आता शिक्षकाला पहिले विद्यार्थी किती होते? 10. शिक्षक आल्यानंतर किती झाले मग एकूण वर्गामध्ये एकूण संख्या किती झाला मग आता शिक्षक मिळून 11, बरोबर. गुणाकार सरासरी वय 1ने वाढली, सुरुवातीला किती होती? 20, 20 आणि 1 किती झालं मग? 21. 21 गुणिले 11 केलं, 21 गुणाकारात 11 केलं. आता जेव्हा आपण 11 या संख्येने गुणाचे राहतात मित्रांनो, तेव्हा संख्या लिहून टाकायची, शेवटची संख्या इथे लिहून टाकायची, 2 आणि 1 यांची बेरीज करायची, 2 आणि 1 3, आणि ही संख्या परत इथे लिहून टाकायची. 11 आणि कोणत्याही संख्येचा गुणाकार करायचा असेल मित्रांनो, ही शॉर्ट ट्रिक वापरा. दिलेली संख्या शेवटची जसं तशी लिहून टाकायच्या, परत यांची बेरीज करायची, 2 आणि 1 3, आणि सुरुवातीची संख्या जसं तशी लिहून टाकायची. फक्त 11 या संख्येला लागू पडते मित्रांनो ही शॉर्ट ट्रिक. 11 या संख्येने कोणत्याही संख्येला गुणाकार झाला तेव्हा ही ट्रिक लक्षात ठेवा, जेणेकरून तुमचा 5 ते 10 सेकंद वाचतील, बरोबर. उत्तर किती आलं? 231. आता काय करायचं, फक्त 231 मधून 200 गेलं तर उत्तर किती येतं मग आपलं? वजाबाकी केले तर 31, 31 उत्तर येतं ना. मग आपलं फायनल उत्तर किती झालं? 31. फक्त सुरुवातीला किती विद्यार्थी होते? 10. 10 विद्यार्थी, त्यांचे सरासरी वय 20 वर्ष. वर्गात शिक्षक आले किती तयार झाले? 11. सरासरी 1 ने वाढली ना, 20 मध्ये 1 प्लस केलं तर 21, यांचा गुणाकार केला उत्तर आला 231. परत यांची वजाबाकी केली आपण, 231 मधून 200 गेले तर राहिले किती? 31. मग शिक्षकाचे वय किती आहे? 31 वर्ष. हे आपलं फायनल आन्सर आहे.
एका स्टेपने आपण सर्व प्रश्न सोडवणार आहोत मित्रांनो. त्याच्यामुळे व्हिडिओ जर आवडत असेल ना, व्हिडिओला लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून तुम्हाला येणाऱ्या भरतीमध्ये या चॅनलचा नक्की फायदा होणार आहोत. आणि आपण याच प्रकारे सर्व टाईपचे गणित कव्हर करणार आहोत मित्रांनो. त्याच्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. मी गॅरंटीने सांगतो तुम्हाला या चॅनलचा नक्की फायदा होणार आहे. जाऊया प्रश्न क्रमांक 2 कडे. बघा प्रश्न क्रमांक 2 बघा, एका वर्गात 30 विद्यार्थी असून त्यांचे सरासरी वय 15 वर्षे आहे. वर्गात शिक्षक आल्यास सरासरी वय 1ने वाढते, तर शिक्षकाचे वय किती? एकदम मागच्या टाईपप्रमाणे सोडायचं आहे, काहीच नाही करायचे. वर्गात विद्यार्थी किती आहेत? 30. 30 गुणाकारात सरासरी वय किती आहे मग? 15. 30 गुणाकारात 15 केलं, 15 3 45, 0 जास्त तसे लिहून टाकायचा. वर्गात शिक्षकाला सुरुवातीला किती होते? 30 विद्यार्थी होते. शिक्षकाला किती झाले? 31. सुरुवातीला सरासरी वय 15 वर्ष होते. वर्गात शिक्षकाला म्हणून 1ने सरासरी वाढली, 15 अधिक 1 करायचे किती झाले? 16. 16 गुणाकारात 31 केला मित्रांनो. बस गुणाकार करायचा आणि वजा करायचे, एवढंच काम करायचे. 6 1 6, 6 त्रिक 18, परत 1ने 1ने 1ला गुणलं तर 1, 3ने 1ला गुणले तर परत 3, यांची बेरीज करायची. 6 6 8 आणि 1 9 आणि 3 आणि 1 4. उत्तर किती आलं मग? 496. आता फक्त यांची वजाबाकी करायची आहे. 496 मधून 450 गेले, उत्तर आहे इथे आपलं 46 वर्ष. मग शिक्षकाचे वय किती आहे? किती आहे शिक्षकाचे वय किती आहे मग? 46 वर्ष. फायनल उत्तर आपलं 46. बस फक्त गुणाकार करायचे आणि वजाबाकी करायचे काम करायचे, दुसरं काहीच करायचं नाही. सुरुवातीला 30 विद्यार्थी होते, त्यांचे सरासरी वय 15 आहे. शिक्षकाला 31 संख्या तयार झाली, सरासरी 1ने वाढली, मग 16 यांचा गुणाकार केला, 496 उत्तर आलं. यांची वजाबाकी केली, 496 मधून 450 गेले तर उत्तर किती आलं? 46 वर्ष. मग शिक्षकाचे वय किती आहे? 46 वर्ष. झाला तुमचा एक मार्क फिक्स. एकदम सोप्या पद्धतीने स्टेप बाय स्टेप फक्त गुणाकार आणि वजाबाकी करायचे, दुसरं काहीच करायचे नाही. जाऊया टाईप क्रमांक 3 कडे. टाईप नंबर 3 बघा. रमेशला इंग्रजी सोडून 5 विषयात सरासरी 27 गुण मिळाले. किती विषयात? 5 विषयात 57 गुण मिळाले. इंग्रजीमधील गुण मिळवल्यास 6 विषयांची किती? 6 विषयांची सरासरी 61 होते. तर इंग्रजीमध्ये किती गुण मिळाले या प्रकारे प्रश्न विचारला आहे. सुरुवातीला किती विषय आहेत? 5 विषय आहेत. त्यांचे सरासरी वय किती आहे? 57. मग काय करायचं? फक्त 5 गुणाकारात 57 करायचं, बरोबर. इंग्रजीमधील गुण मिळवल्यास 6 विषयाची सरासरी किती होते मग? 61. काय करायचं मग? 6 गुणाकारात 61 करायचं. फक्त गुणाकार आणि वजाबाकी करायचं. तुम्हाला गुणाकार येत नसेल ना मित्रांनो, तुम्ही police bharti किंवा इतर स्पर्धा परीक्षा सोडून द्या, घरी बसायचे गपचूप. त्याच्यामुळे तुम्हाला गुणाकार आणि भागाकार येणं अत्यंत महत्त्वाचे आहे. आता 57 गुणिले 5 केलं आपण, 57 गुणाकारात 5, 5 7 35, 3 हातच्याला, 5 5 25, 25 आणि 3 किती झाले मग 28. उत्तर आला यांचं 285. परत 61 आणि 6 यांचा गुणाकार केला आपण, 61 गुणाकारात 6, 6 गुणिले 1 6, 6 6 36, उत्तर किती आलं 366. आता फक्त यांची वजाबाकी करायची, 366 वजा 285, 6मधून 5 गेलं राहिला 1. आता 6मधून 8 जात नाही, आपण इथून 1 घेतला, इथं 1 घेतला, संख्या किती तयार झाली 1.25. 16मधून 8 गेले तर उरले किती मग 8. इथं 1 आपण इकडे पलीकडे घेतला ना, इथं उरले किती मग 3मधून 1 गेलं तर उरलं किती 2, 2मधून 2 गेलं तर 0, म्हणजे आपलं फायनल उत्तर किती आलं 81. इंग्रजीमध्ये किती गुण मिळाले मग 81 गुण मिळाले. फायनल उत्तर किती आलं 81. एकदम सोपा, फक्त गुणाकार करायचा आणि वजाबाकी करायचं. आलेलं उत्तर आहे ना त्यांचं फक्त वजाबाकी करायची, आपल्याला फायनल उत्तर भेटून जातो. व्हिडिओ जर आवडत असेल मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओ लाईक नक्की करा, जेणेकरून मला तरी मोटिवेशन मिळेल दुसरे व्हिडिओ बनवण्यासाठी. त्याच्यामुळे व्हिडिओला लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला व्हिडिओ आवडत आहे की नाही ते. जाऊया टाईप क्रमांक 3च्या प्रश्न क्रमांक 2 कडे. बघा मग प्रश्न क्रमांक 2 काय आहे. रेखाला इंग्रजी सोडून इतर 5 विषयात सरासरी 60 गुण मिळाले. इंग्रजीमधील गुण मिळवल्यास 6 विषयांची सरासरी 61 होते, तर इंग्रजीमध्ये किती गुण मिळाले? याचं उत्तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचे मित्रांनो. मला पण कळेल की तुम्हाला प्रश्न समजत आहे की नाही, त्याच्यामुळे याचे उत्तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचे. फक्त 5 ते 10 सेकंदात उत्तर निघतो मित्रांनो. फक्त गुणाकार करायचे, वजाबाकी करायचे आणि मला त्याचे उत्तर तुम्ही फक्त मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचे, एवढंच करायचं आहे. जाऊया टाईप क्रमांक 4 कडे. टाईप क्रमांक 4 एकदम IMP आहे मित्रांनो, एकदम शॉर्ट ट्रिक, फक्त 5 ते 10 सेकंदात आपण त्याचे उत्तर काढू. बघा मग टाईप क्रमांक 4 कसं आहे. टाईप क्रमांक 4 IMP topic आहे मित्रांनो. बरेच मुलांना हा प्रश्न सोडवता येत नाही, एवढा मोठा प्रश्न आहे ना, एवढा मोठा प्रश्न आहे, फक्त आपण 5 ते 10 सेकंदात कसं उत्तर काढणार आहोत ते तुम्ही फक्त बघा. प्रश्न काय आहे, एका बोटेमध्ये 10 व्यक्ती बसलेले आहेत. बोटेमधील 40 किलो वजनाचा व्यक्ती उतरला व नवीन व्यक्ती त्या ठिकाणी आला, तेव्हा वजनाची सरासरी 1.5 ने वाढली, तर नवीन व्यक्तीचे वजन किती? आता तुम्ही म्हणाल एवढा मोठा प्रश्न आहे, याचं उत्तर 5 ते 10 सेकंदात कसं काढायचं? मग काहीच करायचे नाही, बोटीमधील जेवढा किलो वजनाचा व्यक्ती उतरला मित्रांनो तेवढी संख्या फक्त आधी लिहून टाकायची, परत बेरीज करायची. आता ब्रॅकेटमध्ये काय करायचे, ब्रॅकेटमध्ये एकूण व्यक्ती लिहायचे 10, गुणाकारात वाढलेली सरासरी लिहायची 1.5. पहिले आपण ब्रॅकेटमधले गुणाकार करतो, तुम्हाला माहितीच आहे. आता इथं आहे ना मित्रांनो पॉईंट आहे असा समजायचा नाही, इथं पॉईंट आहे असं समजायचं नाही, फक्त डायरेक्ट 15 आणि 10 यांचा गुणाकार करून टाकायचा. 15 गुणिले 10 केलं तर 150 उत्तर येतं, बरोबर. आता इथं एक पॉईंट आहे ना, एक संख्या सोडून इकडं पॉईंट द्यायचं, एक संख्या सोडली इथं पॉईंट दिला, संख्या किती राहिली मग आपली फक्त 15. तुम्हाला पूर्णांकाचा गुणाकार करता येत नसेल तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा, एकदम शॉर्ट ट्रिकने तुम्हाला ते त्या टॉपिकवरती विषय म्हणजे सोडून आपण व्हिडिओ अपलोड करून देणार. एकदम भागाकार गुणाकार काही अडचण नाही, कसा पण प्रश्न येऊ द्या, एकदम टापटीप टापटीप फक्त एकदम सोप्या पद्धतीने सोडवणार आहे तुम्ही. आता पॉईंटमध्ये एक पॉईंट आहे ना, एक संख्या सोडली, मग उरली किती संख्या 15. आता 40 अधिक 15 केलं तर उत्तर किती आलं मग 40 आणि 15 तर 55 हे आपलं फायनल उत्तर आलं मित्रांनो. किती 55, 55 हे आपलं फायनल उत्तर आलं. काहीच करायचं नाही, जेवढा किलो वजनाचा व्यक्ती उतरला ना ते लिहून टाकायचा, बेरीज करायची, एकूण व्यक्ती लिहायच्या ब्रॅकेटमध्ये वाढलेली सरासरी लिहायची, एवढा गुणाकार करायचे आणि यांची बेरीज करायची, 40 अधिक 15 उत्तर किती आलं 55. म्हणजे फायनल उत्तर किती आहे आपला 55. फक्त प्रश्न मोठा आहे, एकदम सोपा उत्तर काढायचे मित्रांनो, एकदम शॉर्ट ट्रिकने आपण बघितलेला आहे. जाऊया याच टाईपच्या प्रश्न क्रमांक 2 कडे. प्रश्न क्रमांक 2 बघा, एका बोटेमध्ये 10 व्यक्ती बसलेल्या आहेत. बोटेमधील 52 किलो वजनाचा व्यक्ती एक व्यक्ती उतरला, नवीन व्यक्ती त्या ठिकाणी आला तेव्हा वजनाची सरासरी 1.5 किलोग्रॅमने वाढली, तर नवीन व्यक्तीचे वजन काढा. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे जेवढा किलो वजनाचा व्यक्ती उतरला तेवढं लिहून टाकायची, तर 52 अधिक, तर ब्रॅकेटमध्ये जेवढे व्यक्ती आहेत ना तेवढं लिहायचं, गुणाकारात वाढलेली सरासरी 1.5, यांचा गुणाकार आपण मागेच केला, उत्तर किती येतो 15. आता काय करायचे, 52 अधिक 15 यांची बेरीज केली तुम्ही, 5 आणि 2 7, 5 आणि 1 6, उत्तर किती आलं मग 67 किलोग्रॅम. 67 किलोग्रॅम एवढं आपलं उत्तर आलेलं आहे. किती 67 किलोग्रॅम एवढं फायनल उत्तर आलेलं आहे आपलं. काहीच करायचं नाही, उतरलेल्या व्यक्तीचं वजन लिहून टाकायचं, बेरीजचं चिन्ह द्यायचं, परत ब्रॅकेटमध्ये जेवढे व्यक्ती आहेत तेवढं आणि वाढलेली सरासरी लिहायची.
परत यांचा गुणाकार केला आपण, 15 उत्तर येतं, 52 अधिक 15 67, म्हणजे फायनल उत्तर किती आपलं 67 किलोग्राम हे आपलं फायनल उत्तर आहे. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून तुम्हाला या व्हिडिओचा फायदा नक्की होणार आहे मित्रांनो. या चॅनलचा फायदा आपण सरासरी टॉपिकवरती भाग क्रमांक 3 देखील आणणार आहोत, ज्याच्यामध्ये एकदम हार्ड लेवलचे IMP topic cover करणार आहोत. त्याच्यामुळे चॅनलला सबस्क्राईब नक्की करून ठेवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.